श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. जर तुम्हाला आयुष्यामध्ये प्रगती हवी आहे, जर तुम्हाला तुमचे तुमच्या जे आता सध्या चालू आहे किंवा तुमचे काही प्रॉब्लेम चालू आहे त्याच्या त्याच्यामध्ये तुम्हाला परिवर्तन आणायचं आहे, तर तुम्हाला एक सुंदर योग आहे येत आहे, तर ती म्हणजे तीन सप्टेंबरला येत आहे परिवर्तनी एकादशी. आणि या एकादशी दिवशी बुधवार आहे. बुधवार बुधवार बुध हा गुरु ग्रोथचा कारक आहे, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये ग्रोथ होते, आपल्या बिझनेसमध्ये ग्रोथ होते. त्यासोबतच गुरु तीन तारीख म्हणजे गुरुचा गुरुचा सुद्धा योग आहे. तर गुरु आपल्या परिवाराला सुखशांती देतो, सगळ्या आपल्या इच्छा पूर्ण होतो, आपले सगळे जे काही इच्छा आहे ती लवकरात लवकर मॅनिफेस्ट होते. म्हणूनच आज मी तुम्हाला छोटे छोटे दोन तीन उपाय सांगणार आहे, तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. यासोबतच आपल्याला माहिती आहे की देवशयनी एकादशीच्या दिवशी श्री भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात आणि या परिवर्तनी एकादशी दिवशी ते कूस बदलतात, म्हणजेच त्यालाच आपण परिवर्तनी एकादशी म्हणतो. याच एकादशीला आपण वामन एकादशी आणि वामन एकादशीसुद्धा बोलतो. त्यासोबतच प आपण या एकादशीला आपण परसवा एकादशीसुद्धा बोलतो. तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, या एकादशी दिवशी तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणायचं आहे, जर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला गती हवी आहे, तर तुम्हाला या दिवशी दान करायचं आहे. दान करायचं आहे म्हणजे तुम्हाला एखाद्या व्यक्तीला वेळ द्यायचा आहे किंवा एखादी आपल्या घरातले आईवडील असतील, वयस्कर लोकं असतील, तर त्यांच्याशी त्यांना कसं कोणी बोलणारं, कोणी त्यांचं ऐकून घेणारं नसतं, तर तुम्ही दोन मिनटं त्यांच्यासोबत वेळ घालवला तर ते सुद्धा तुमचं दानच होतं. कडे असलेली माहिती तुम्ही दुसऱ्यांना देऊ शकता किंवा एखाद्याच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तरीसुद्धा तुम्ही त्यांना हेल्प करू शकता किंवा अजून तुम्हाला एखाद्या विद्यार्थ्याला ट्युशनची फी देऊ शकता विद्यार्थ्याची, किंवा एखाद्याच्या घरामध्ये जर एखादी वस्तू राशन भरावायचं असेल, आता एवढी परिस्थिती आपल्याला जर देवाने दिली असेल, तुमच्याकडे तशी परिस्थिती असेल तर तुम्ही या गोष्टी नक्की करू शकता. असं नाही की घरामध्ये वस्तू पडलेल्या आहेत आणि त्या तुम्ही दान करायच्या आहेत किंवा दान तुम्ही देताय की तुम्हाला नको आहे त्या वस्तू तुम्ही दुसऱ्यांना देताय, तर असं कधीही करू नका. त्यासोबतच तुम्हाला त्यासोबतच तुम्हाला नामजपसुद्धा करायचा आहे. कोणतंही जे तुमची इष्टदेवता आहे त्याचा जो तुम्ही या दिवशी नामजप करायचा आहे, त्याच्याने सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये खूप परिवर्तन येणार आहे, खूप तुम्हाला त्याचा लाभ होणार आहे. त्यासोबतच तुम्हाला एखादा संकल्प करायचा आहे की जी तुमची इच्छा आहे तो संकल्प कसा करायचा आहे ते सुद्धा सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. आता सुरू करूया जास्त वेळ न घालवता आपला एक उपाय पुढचा. पहिला उपाय आहे तर तो म्हणजे आहे उपवास. का बरेच जण हा उप एकादशीचा उपवास करतात, प्रत्येक एकादशी करतात काही काही लोकं.
तर तुम्हाला एकादशी केली तर तुम्हाला एक टाईम जेवायचा आहे. जर तुम्हाला पूर्ण दिवसभर तुम्हाला उपवास धरायचा नसेल तर तुम्ही एक टाईम जेवू शकता. किंवा हा उपवास असं एकादशी अशी असते की ती दुसऱ्या दिवशी सोडायची अस असते, संध्याकाळी लगेच ती सोडू शकत नाही किंवा त्याचं आपल्याला मग फळ मिळत नाही. तर उपवास तुम्ही करू शकता, जसं तुम्हाला इच्छा होईल, जशी तुमची ताकद असेल करण्याची तसा तुम्ही उपवास करू शकता. कडकडीतसुद्धा करू शकता किंवा तुम्ही एक वेळ जेवणसुद्धा करू शकता किंवा तुम्हाला दोन्ही वेळासुद्धा थोडं थोडं खाऊन सु दिवसभर काही नाही खायचं तर तसासुद्धा तुम्ही उपवास करू शकता. आपल्या मनाची इच्छा असते, फक्त मनामध्ये श्रद्धा आणि भाव असला पाहिजे. त्याच्यासोबतच दो तुम्हाला मी दोन मंत्र सांगणार आहे, ते तुम्ही मंत्र मंत्र जाप करायचा आहे. दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. जर तुम्ही सकाळी करत असाल तरी सकाळी करू शकता, तर तुम्हाला संध्याकाळी वेळ असेल साडेसहा ते सात या वेळामध्ये तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा करू शकता. त्याच्यामध्येच पहिला मंत्र आहे ओम गं गणपते नमः. हा मंत्र आता गणपती चालू आहे तर हा मंत्रसुद्धा तुम्ही या मंत्राचा सुद्धा तुम्ही जाप करू शकता. या मंत्राने सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये नक्की परिवर्तन येईल, कारण गणपती बाप्पा ही सगळ्या कामांची सुरुवात करतात. सगळ्या आपल्या कोणत्याही गोष्टीमध्ये, कोणत्याही कामामध्ये आपण प्रथम वंदितो, प्रथम तुझं वंदितो असं गणपती बाप्पाला म्हणत असतो. तर गणपती ओम गं गणपते नमः ह्या मंत्राचा तुम्ही जाप करू शकता. त्याच्यानंतर दुसरा मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र खूप पॉवरफुल आहे. हा या मंत्राचा तुम्ही नक्की या दिवशी जाप करा, परिवर्तनी एकादशी दिवशी, कारण भगवान विष्णूंचाच हा मंत्र आहे. हा मंत्र केल्यामुळे तुम्हाला नक्की तुमच्या आयुष्यामध्ये चांगली फळं मिळतील, कारण या दिवशी जे तुम्ही उपाय कराल ते तुम्हाला चार गुणा तुमचं त्याच्या तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. म्हणून या दिवशी नक्की हे जे उपाय मी छोटे छोटे सांगते ते नक्की करण्याचा प्रयत्न करा. आता संकल्प कसा करायचा हे मी तुम्हाला सांगते. संकल्पासाठी तुम्हाला कोणत्याही वेळी जेव्हा तुम्हाला जम शांतता असेल तुमच्या घरामध्ये किंवा एकदम शांत वातावरण असेल, जेव्हा तुम्हाला संध्याकाळी वेळ मिळेल किंवा सकाळी वेळ मिळेल, देवाला दिवाबत्ती लावलेली असावी, तेव्हा तुम्हाला आपल्या मंदिराच्या समोर बसायचं आहे आणि हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी हातामध्ये पकडून ठेवूनच बोलायचं आहे की या दे परिवर्तनी एकाशी एकादशी दिवशी गणपती बाप्पा आणि श्री विष्णूंच्या कृपेने मी माझ्या आयुष्यामध्ये परिवर्तन, चांगलं परिवर्तन आणि सुखशांती समृद्धी आणण्याचा प्रयत्न करेल. चांगलं परिवर्तन आणि सुखशांती माझ्या आयुष्यामध्ये होईल किंवा हो मी करून स्वतः मी स्वतः करून घेणार आहे, असं अशी संकल्पना करायची आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला जर जॉबसाठी संकल्प करायचा असेल तर तुम्हाला असं बोलायचं आहे की ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र बोलून तुम्हाला हे बोलायचं आहे की माझ्या आयुष्यामध्ये मला माझ्या आजपासूनच्या माझ्या आयुष्यामध्ये मला चांगला जॉब मिळालेला आहे, हे माझ्या आयुष्यातलं सगळ्यात चांगलं परिवर्तन आहे.
असं बोलून तुम्हाला ते पाणी जमिनीवर सोडायचं आहे. याच्यासाठी तुम्हाला जो तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला इच्छा आहे संकल्प करण्याची किंवा जी तुमच्या आयुष्य आयु आयुष्यामध्ये असं वाटतंय तुम्हाला की तुमच्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टीची कमी आहे, तर ती गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये आहे असं बोलून तुम्हाला हा संकल्प सोडायचा आहे. प्रेझेंट टेन्समध्ये तुम्हाला बोलायचं आहे की ही गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये झालेली आहे. कारण होईल असं आपण जर बोलत राहिलो तर ती होईल की नाही ह्याच्यामध्ये अडकलेली असते. म्हणूनच आपल्याला ही गोष्ट झालेली आहे असं बोलायचं आहे. कोणती कोणतीही गोष्ट, कोणतीही इच्छा करताना आपल्याला प्रेझेंट टेन्समध्ये करायची आहे. पुढचा उपाय करायचा आहे तुम्हाला, त्याच्यासाठी तुम्हाला एक दिवा करायचा आहे. गव्हाच्या पिठाचा दिवा करायचा आहे. थोडंसं गव गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी घालायचं, थोडीशी हळद घालायची. तुम्हाला पिवळा दिवा करायचा आहे. हा पिवळा दिवा केल्यानंतर तुम्हाला तो दिवा तुमच्या देवाऱ्यामध्ये लावायचा आहे. आता तुपाचा असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला एक चुटकी हळद टाकायची आहे आणि तो दिवा जळत असताना जरी तुम्ही नामस्मरण केलं किंवा तुम्हाला जे मी मंत्र सांगितलेला आहे तो जाप केला तरीसुद्धा चालेल. तो दिवा विझल्यानंतर पूर्ण दिवस तो दिवा चालू असेल तरीसुद्धा चालेल किंवा तुम्हाला संध्याकाळी लावला असेल तो दिवा विझल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्या दिव्याचं तुम्हाला काय करायचं आहे तर त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकून तुम्हाला तो दिवा एखाद्या झाडाखाली मुंग्यांच्यासाठी, मुंग्या खातील अशा ठिकाणी ठेवायचा आहे. किंवा जर तसं न तर ते तुम्हाला जमत नसेल तर ह्याच्या छोट्या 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 गोळ्या करून किंवा तो दिवा तसाच गोळा करून तो गाईला चारायचा आहे. यासोबतच अजून एक तुम्हाला उपाय करायचा आहे छोटासा. त्याच्यासाठी तुम्हाला एक दुधाचा ग्लास घ्यायचा आहे. तो तुम्हाला देवाऱ्यासमोर ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये जर तुम्हाला तुमच्याकडे केसर असेल तर त्याच्यामध्ये केसर टाकून थोडीशी साखर टाकून तो दुधाचा ग्लास देवाऱ्यासमोर ठेवायचा आहे. आणि त्याच्यासोबतच पाच वेलची घ्यायच्या आहेत, पाच वेलची बाजूला ठेवायच्या आहेत. आणि तुमची जेव्हा पूजा होईल, तुमचं जेव्हा नाम ज्या नामस्मरणाचा जाप होईल किंवा तुमचं सगळं झाल्यानंतर तुम्हाला ते दूध प्रसाद म्हणून द्यायचं आहे घरातल्या सगळ्यांना. आणि त्यासोबतच त्या वेलची घेऊन बाहेर जायचं आहे. त्याच्यामधल्या त्या त्या पाच वेलच्या एक समोर टाकायची, एक पाठी टाकायची, एक दोन्ही बाजूला दोन टाकायच्या आणि एक तुम्हाला वरती टाकायची आहे. त्याच्यानंतर लगेच तुम्हाला घरात यायचं आहे. हा उपाय तुम्ही कुठेही करू शकता. गॅलरीमध्ये करा, दरवाजाच्या बाहेर करा किंवा दरवाजाच्या बाहेर न करता तुम्हाला गॅलरीमध्ये किंवा वरती तुमच्या टेरेस जर असेल तर टेरेसवर सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ह्या हे ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले जे सगळे उपाय आहेत ते खूप छोटे छोटे आहेत आणि याच्यासाठी काही खर्च लागणार नाही किंवा काही असं नाही की अवघड उपाय आहे. त्याच्यामधले सगळे तुम्हाला जरी करायला नाही जमले तरी तुम्ही ह्याच्यामधला एक उपाय तरी करू शकता. तर परिवर्तनी एकाश एकादशीच्या दिवशी याच्यातला एक उपाय नक्की करा किंवा जर तुम्हाला सगळे जमत असतील तर सगळे उपायसुद्धा तुम्ही करू शकता. व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर लाईक करा. अशाच नवीन नवीन उपायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.